आपण प्रभूच्या वचन मनन करण्याच्या अगोदर प्रार्थना करू आणि सुरुवात करू. स्वर्गातील बापा, तुझ्या नावाला धन्यवाद प्रभू राजा. प्रभू, तुझे प्रकटीकरणाचे वचन प्रभू आजपासून चार दिवस आम्ही मनन करणार आहे प्रभू राजा, आणि तुझ्या वचनाचे आशीर्वाद आम्हाला दे प्रभू. तुझे वचन समजून घेण्यासाठी प्रभू माझ्या अंतःकरण उघड. इथं असलेले लहान लेकरेपासून मोठे लोकपर्यंत आम्हा सर्वांच्या अंतःकरण तू उघड प्रभू राजा. प्रभू, आम्हाला अजून तुझ्या वचनाच्या द्वारे पवित्र कर आणि तुझ्या राज्यासाठी आम्हाला तयारी कर प्रभू राजा. फक्त तुझ्याच नावाची महिमा हो. आम्हाला लीन करून तुझ्या हाती देत आहे. तुझ्या वचनाचे आशीर्वाद आम्हाला दे प्रभू येशूच्या नावाने प्रार्थना करीतो स्वर्गातील बापा, आमेन. चार दिवस आपण पूर्ण प्रकटीकरणाचा वचन मनन करणार आहे आणि जे चार्ट आपण पाहत आहात ते चार्ट पण तुम्हाला मिळेल. म्हणून माझ्या विनंती, जर तुम्ही तुमच्या बायबल वगैरे आणलेलं आहे तर ते तुम्ही क्लोज करून ठेवा आणि अजून तुम्हाला पाहिजे असलं तर फक्त वचन लिहून घ्या, पण तुमच्या सगळ्यांचे लक्ष माझ्याकडे असू द्या. आणि इथं चार्ट असतं, ते चार्टकडे तुमचे लक्ष असू द्या बरं काय. हालेलुया. ओके, आजपासून चार दिवस आपण ह्या प्रकटीकरणाच्या विषयी मनन करणार आहे. आणि तेवढेच नाही, तुम्ही मला उत्तर पण द्यायला पाहिजे, उत्तर पण सांगायला पाहिजे. सांगणार काय? ओके. ज्यांनी मागे बसलेलं आहे तुम्हाला आवाज येत आहे काय? Okay, thank you. Okay, आता इथं इथं आहे, इथं वरती काय लिहिलेलं आहे तुम्ही मोठ्याने वाचा बघू. मागे लिह मागे बसले लोक पण. सात वर्ष ख्रिस्त विरोधीचा काल. ओके, लक्ष द्या, इथे लिहिलेलं आहे सात वर्ष ख्रिस्त विरोधीचा काल. ख्रिस्त विरोधी म्हणजे कोण? इथे लिहिलेलं आहे सात वर्ष ख्रिस्त विरोधीचा काल म्हणून. बरं, ख्रिस्त विरोधी म्हणजे कोण? लक्ष द्या. आता बघा, YESHU येणार आहे बरं काय. आता YESHU येणार आहे, कशासाठी येणार आहे? तुम्हाला मला स्वर्गाला घेऊन जाण्यासाठी येणार आहे. लक्ष द्या, आता येणार येशूच्या येण्याच्या दिवसामध्ये तुम्ही आणि मी YESHU बरोबर स्वर्गाला गेल्यानंतर एक माणूस हीच पृथ्वीवर सात वर्ष वाईटाने राज्य करणार आहे. कधी? आता येणार येशूच्या येण्याच्या दिवसामध्ये तुम्ही आणि मी YESHU बरोबर स्वर्गाला गेल्यानंतर एक माणूस हीच पृथ्वीवर सात वर्ष वाईटाने राज्य करणार आहे. त्या एक माणसाच्या विषयी बायबलमध्ये लिहिलेलं आहे ख्रिस्त विरोधी.
मला सांगा, ते ख्रिस्त विरोधी पृथ्वीवर किती वर्ष राज्य करणार आहे? सात वर्ष. कधी? तुम्ही आणि मी येशू बरोबर स्वर्गाला गेले नंतर. म्हणून इथे लिहिलेलं आहे, या कोपऱ्यात लिहिलेलं आहे मंडळी वर घेतल्यानंतर, या कोपऱ्यात लिहिलेलं आहे. मंडळी म्हणजे कोण सांगा? मंडळी म्हणजे कोण? आपण. आपण आता येणार येशूची येण्याच्या दिवसामध्ये येशू बरोबर स्वर्गाला गेल्यानंतर ख्रिस्त विरोधीचा काल ही पृथ्वीवर सुरू होणार. किती वर्ष ख्रिस्त विरोधीचा काल पृथ्वीवर होणार आहे? सात वर्ष. बरं, आता मी तुम्हाला इनडायरेक्ट विचारतो, मला सांगा, ख्रिस्त विरोधीचा काल पृथ्वीवर पृथ्वीवर सात वर्ष होत असताना तुम्ही आणि मी कुठं असणार? कुठं असणार? अरे वा, किती चांगलं तुम्ही समजून घेतलेलं आहे. ओके, लक्ष द्या. ख्रिस्त विरोधीचा काल पृथ्वीवर संपवणार कधी? ऐका, आता येणारा येशू बरोबर आपण स्वर्गाला जाणार आणि आपण स्वर्गामध्ये असताना पृथ्वीवर ख्रिस्त विरोधीचा काल सात वर्ष होणार. सात वर्ष ख्रिस्त विरोधीचा काल पृथ्वीवर संपवताना जे तुम्ही आणि मी येशू बरोबर स्वर्गामध्ये आहे ते आपण परत स्वर्गातून ही पृथ्वीवर उतरणार आहे. कशासाठी उतरणार आहे? येशू बरोबर एक हजार वर्ष हीच पृथ्वीवर राज्य करण्यासाठी. हालेलुया. त्या एक हजार वर्ष येशू बरोबर ही पृथ्वीवर राज्य करण्यासाठी आपण उतरणार कधी? ख्रिस्त विरोधीचा काल संपवताना. आणि एक हजार वर्ष येशूच्या राज्य पृथ्वीवर होणार, त्याच्या अगोदर ख्रिस्त विरोधीचा काल पृथ्वीवर संपवणार. समजलं काय? बरं, आता आता माझ्याकडे लक्ष द्या. ख्रिस्त विरोधीचा काल पृथ्वीवर सुरू होणार कधी आणि संपवणार कधी? सुरू होणार कधी? मंडळी येशू बरोबर स्वर्गाला गेले नंतर ख्रिस्त विरोधाचा काल पृथ्वीवर सुरू होणार. संपवणार कधी? येशूच्या एक हजार वर्ष राज्य ही पृथ्वीवर होणाऱ्या अगोदर ख्रिस्त विरोधाचा काल पृथ्वीवर काय होणार? संपवणार. ओके, बरं, आता माझ्याकडे लक्ष द्या. ख्रिस्त विरोधाच्या कालाच्या अगोदर पण येशू स्वर्गातून उतरणार, ख्रिस्त विरोधाच्या कालाच्या नंतर पण येशू स्वर्गातून उतरणार. दोन आगमन येशूचे आपण पाहत आहे. लक्ष द्या. ख्रिस्त विरोधीच्या कालाच्या अगोदर पण येशू स्वर्गातून उतरणार, ख्रिस्त विरोधीच्या कालाच्या नंतर पण येशू स्वर्गातून उतरणार. ह्या येशूच्या दोन आगमनाचा फरक काय आहे आता मी तुम्हाला सांगतो, लक्ष द्या. ख्रिस्त विरोधीच्या कालाच्या अगोदर येशू स्वर्गातून उतरणार. कशासाठी? तुम्हाला मला पृथ्वीपासून स्वर्गाला घेऊन जाण्यासाठी. पण ख्रिस्त विरोधीच्या कालाच्या नंतर येशू स्वर्गातून उतरणार. कशाला? परत स्वर्गातून येशू तुम्हाला मला पृथ्वीवर आणून सोडण्यासाठी उतरणार. ख्रिस्त विरोधीच्या कालाच्या अगोदर पृथ्वीपासून स्वर्गाला घेऊन जाणार आपल्याला. पण ख्रिस्तविरोधच्या कालाच्या नंतर तुम्हाला मला येशू स्वर्गातून पृथ्वीला आणून सोडणार. समजलं काय? बरं, अजून मी तुम्हाला सांगतो, लक्ष द्या. ख्रिस्तविरोधच्या कालाच्या अगोदरच्या येशूचे आगमन आहे गुप्त आगमन, पण ख्रिस्तविरोधच्या कालाच्या नंतरचे येशूचे आगमन आहे दुसरं आगमन. लक्ष द्यायला पाहिजे. हे इथं आहे गुप्त आगमन, इथं आहे दुसरं आगमन. कस काय? लक्ष द्या. आता येशू येणार, कधी येणार आपल्याला माहित नाही. समजलं ना? म्हणून आता येशू स्वर्गातून उतरणार, तुम्हाला मला स्वर्गाला घेऊन जाण्यासाठी कधी येणार आपल्याला माहित नाही. म्हणून इथं आहे गुप्त आगमन, पण इथं आहे दुसरं आगमन. हे कशाला दुसरं आगमन? ऐका, इथं ख्रिस्तविरोधचा काल संपवताना येशू स्वर्गातून उतरणार पृथ्वीवर. त्यावेळी येशू पृथ्वीवर किती वर्ष राहणार? किती वर्ष राहणार? एक हजार वर्ष राहणार. ऐका, येशू पृथ्वीवर राहणारा दुसरा आगमन इथं आहे, पृथ्वीवर राहणार एक हजार वर्ष राहणार. आता मला सांगा, येशू पृथ्वीवर राहणारा दुसरा आगमन इथं असलं तर ह्याच्या अगोदर येशू पृथ्वीवर राहिला होता, पहिला आगमन कधी झाला होता? ज्यावेळी तारणार म्हणून जन्मला त्यावेळी येशू पृथ्वीवर किती वर्ष राहिला होता? साडे तेहतीस वर्ष. समजलं काय? तेच पहिलं आगमन येशूला पृथ्वीवर. त्याच्यानंतर येशू पृथ्वीवर राहणारा दुसरा आगमन इथं आहे, इथं नाही. कशाला? इथं येशू येताना पृथ्वीवर येऊन राहणार नाही, मध्य आकाशापर्यंत येणार. तेथून येशू काय करणार? त्यांच्या देवदूत लोकांना पृथ्वीच्या चारी कोपऱ्यात पाठवणार. आणि देवदूत लोक देवापासून निवडलेल्या आपल्या रूपांतर झाल्यानंतर देवदूत लोक तुम्हाला मला येशू पर्यंत मध्य आकाश पर्यंत घेऊन जाणार. आणि त्याच्यानंतर तुम्ही आणि मी येशू बरोबर मेघावर बसून स्वर्गाला जाणार. समजलं काय?
हालेलुया.
इथं येशू येताना पृथ्वीवर येऊन राहणार नाही, मध्य आकाशपर्यंत येऊन तिकडून तिकडे जाणार. पण इथं येशू येताना मध्य आकाशापर्यंत येऊन तिकडून तिकडे जाणार नाही, ही पृथ्वीवरच येऊन राहणार आहे एक हजार वर्ष. समजलं काय? म्हणून ही पृथ्वीवर येशूचा दुसरं आगमन इथं आहे. हे दुसरं आगमन नाही, गुप्त आगमन. समजलं काय? गुप्त आगमन आणि दुसरं आगमन. बर, अजून मी तुम्हाला सांगतो, माझ्याकडे लक्ष द्या.
ख्रिस्त विरोधीच्या कालाच्या ख्रिस्त विरोधीच्या कालाच्या अगोदर येशू स्वर्गातून उतरणार. त्यावेळी येशू बरोबर येणार कोण? त्यावेळी येशू बरोबर येणार कोण? देवदूत लोक येणार. त्यावेळी येशू बरोबर येणार कोण? देवदूत लोक येणार. पण ख्रिस्त विरोधच्या का ख्रिस्त विरोधच्या कालाच्या नंतर येशू स्वर्गातून उतरणार, त्यावेळी येशू बरोबर येणार कोण? आपण येणार. कोण येणार? आता बघा, ख्रिस्त विरोधच्या कालाच्या अगोदर येशू स्वर्गातून उतरणार, त्यावेळी येशू मेघावर बसून उतरणार आणि देवदूत लोक येशू बरोबर येणार. पण ख्रिस्त विरोधच्या कालाच्या नंतर येशू स्वर्गातून उतरणार, त्यावेळी येशू घोड्यावर बसून उतरणार, पांढरा घोड्यावर. आणि आपण सगळे एक एक पांढरा घोड्यावर बसून स्वर्गातून पृथ्वीवर उतरणार एका हजार वर्ष राजासाठी. टक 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 टक. हालेलुया. समजलं काय? ख्रिस्त विरोधच्या कालाच्या अगोदरच्या येशूचे आगमन आणि ख्रिस्त विरोधच्या कालाच्या नंतरच्या येशूचे आगमन. समजलं काय? समजलं काय? बरं, आता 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 माझ्याकडे लक्ष द्या. ख्रिस्त विरोधीच्या कालामध्ये पृथ्वीवर होणार तरी काय हो? ख्रिस्त विरोधीच्या कालामध्ये पृथ्वीवर होणार तरी काय? लक्ष द्या. आता येशू येणार, गुप्त आगमन. आता कशाला येणार? तुम्हाला मला स्वर्गाला घेऊन येण्यासाठी. आता येशू येताना जे लोक आता येणार येशू बरोबर स्वर्गाला जाणार नाही, हे पृथ्वीवर राहणार, त्या लोकावर येशू स्वतः एकवीस पीडा पाठवणार आहे. किती पीडा पाठवणार?
एकवीस.
कुणावर? जे लोक आता येणार येशू बरोबर स्वर्गाला जाणार नाही, पृथ्वीवर राहणार, त्या लोकावर. बरं, त्या एकवीस पीडा त्याच्या अगोदर त्याच्या अगोदर एक प्रामुख्य कार्य मी तुम्हाला सांगतो, लक्ष द्या. ख्रिस्त विरोधीच्या कालामध्ये पृथ्वीवर राहणार कोण कोण? ख्रिस्त विरोधीच्या कालामध्ये पृथ्वीवर राहणार कोण कोण? लक्ष द्या. दोन ग्रुप लोक इथं राहणार ख्रिस्त विरोधीच्या कालामध्ये. कोण कोण? नंबर वन, जे लोक येशूला कानात ऐकून ही विश्वास ठेवत नाही, ते आता येशू बरोबर स्वर्गाला जाणार नाही, इथेच राहणार. बरोबर आहे ना? बरोबर आहे ना? ते पहिला ग्रुप ख्रिस्तविरोधच्या कालामध्ये पृथ्वीवर राहणार. दुसरा ग्रुप कोण आहे? ख्रिस्तविरोधच्या कालामध्ये पृथ्वीवर राहणारा दुसरा ग्रुप कोण आहे? लक्ष द्या.
आता बघा, तुम्ही येशूवर विश्वास ठेवलेला आहे, बरोबर आहे ना? बरं, तुमच्या बाप्तिस्मा झालेला आहे, बरोबर आहे ना? ओके. तुम्ही रविवार रविवार चर्चला येत आहे, देवाला दान देत आहे, खेडेपाड्याला जाऊन लोकांना येशूचं सुवार्ता सांगत आहे. पण काय झालं, येशू येताना एक सिनेमा बघून बसले. काय झालं? येशू सोडून, येशू सोडून काय हो, भरपूर लोकांचे तोंड लहान झालं. म्हणजे काय, तुमच्या मनामध्ये विचार आहे. काय विचार? काय हो पास्टर, सिनेमा बघणे पाप आहे काय? येशू सोडून जाणार काय? लक्ष द्या, कितीतरी लोक आहे मंडळीमध्ये, चर्चमध्ये, ज्यावेळी येशूवर विश्वास ठेवले होते, येशूसाठी पवित्र राहिले होते, स्ट्रॉंग राहिले होते, चर्च चर्च सोडत नाही. पण काय झालं, वर्ष जाता जाता, महिना जाता जाता सिनेमामध्ये पडून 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 चर्च पण सोडलं, येशूला पण सोडले. असं लोक आहे का नाही? आहे की नाही? जागृत राहा. काही लोक आता म्हणणार मनामध्ये, नाही हो पास्टर, आम्ही काय सिनेमा काही बघणार नाही हो, फक्त फक्त बघा, <laughs> फक्त सिरियल बघणार हो. <laughs> ऐका, सिनेमापेक्षा सिरियल लय वाईट झाले, तुम्हाला माहिती आहे काय? हा, सगळं काही उघडकीस. हा, अजून मी तुम्हाला सांगतो, सिनेमा तीन तासात तुम्हाला सोडून जाईल, पण सिरियल तीन महिना झालं तर तुम्हाला जागृत राहा. अजून तुम्हाला मी सांगतो, इंटरनेट, देवाला न आवडणाऱ्या गोष्टी बघायच्या, बसायच्या, बोलायच्या. सेलफोन, सेलफोनमध्ये देवाला न आवडणारं कार्य बघायचं, बसायचं, बोलायचं. कदाचित त्यावेळी येशू आला, तुम्हाला सोडून गेला. लक्ष द्या देवाच्या लेकरांनो, लक्ष द्या. कदाचित आता येणार येशू बरोबर तुम्ही स्वर्गाला गेलेले नाही. सिनेमा, सिरियल, इंटरनेट, सेलफोन, वाईट वाईट कार्य बघायचं, बसायचं, बोलायचं, दारू, तंबाखू, बीडी, सिगरेट, व्यभिचार, काय पण पाप असू द्या, पापामध्ये पडून जर तुम्ही देवाच्या लेकरे आता येणार येशू बरोबर स्वर्गाला गेलेले नाही आणि ख्रिस्त विरोधच्या काळामध्ये राहिलं, तुमच्या संपूर्ण ख्रिस्ती जीवन वेस्ट झालं.
तुम्ही येशूवर विश्वास ठेवले वेस्ट, तुमच्या बाप्तिस्मा व्यर्थ झाला. तुम्ही रविवार रविवार चर्चला येत होते, व्यर्थ झालं. जर तुम्ही लोक आता येणार येशू बरोबर स्वर्गाला जाणार नाही, सिनेमा, सिरियल, इंटरनेट, सेलफोन, दारू, तंबाख, बीडी, सिगरेट, व्यभिचार असं पापामध्ये पडून येशू बरोबर स्वर्गाला न जाता ख्रिस्त विरोधच्या कालामध्ये राहिलं, तुम्ही येशूवर विश्वास ठेवले व्यर्थ झालं, तुमच्या बाप्तिस्मा व्यर्थ झालं. रविवार रविवार तुम्ही चर्चला येत होते, व्यर्थ झालं. तुम्ही देवाला दान देत होते, व्यर्थ झालं. लोकांना तुम्ही येशूच्या माही सुवार्ता सांगितलं होते, व्यर्थ. तुमचं संपूर्ण ख्रिस्ती जीवन व्यर्थ झालं जर तुम्ही इथं राहिले तर. जागृत राहा. ख्रिस्तविरोधच्या कालामध्ये पृथ्वीवर राहणारा दुसरा ग्रुप कोण आहे? येशू येताना मागे गेलेल्या विश्वासी लोक. काय पण पाप असू द्या, सिनेमा, सिरियल, इंटरनेट, सेलफोन, दारू, तंबाख, बीडी, सिगरेट, व्यभिचार काय पण असू द्या, येशू येताना काहीतरी बघत बसले विश्वास लोक, येशू सोडून गेला. तेच लोक दुसरा ग्रुप इथं राहणार. पहिला ग्रुप कोण आहे? ख्रिस्तविरोधच्या कालामध्ये राहणारा पहिला ग्रुप कोण आहे? येशूला कानात ऐकूनही जे विश्वास ठेवत नाही ते येशू बरोबर स्वर्गाला जाणार नाही, इथंच राहणार ख्रिस्तविरोधच्या कालामध्ये. बरोबर आहे ना? बरोबर आहे ना? दुसरा ग्रुप कोण आहे? दुसरा ग्रुप कोण आहे? येशू येताना मागे गेलेल्या विश्वास लोक. ह्या दोन्ही ग्रुप इथेच राहणार ख्रिस्तविरोधच्या कालामध्ये. ह्या दोन कालामध्ये राहणार दोन ग्रुप कोण आहे? नंबर वन कोण आहे? येशूला कानात ऐकून ही विश्वास ठेवीत नाही, इथेच राहणार. दुसरा ग्रुप कोण आहे? येशू येताना मागे गेलेल्या विश्वास लोक. ह्या दोन्ही ग्रुप इथेच राहणार. बरं हो पास्टर, असं काय होणार आहे हो ख्रिस्तविरोधच्या कालामध्ये पृथ्वीवर काय होणार आहे? लक्ष द्या. जे लोक आता येणार येशू बरोबर स्वर्गाला जाणार नाही, सिनेमा, सिरियल, इंटरनेट, सेलफोन, दारू, तंबाखू, बीडी, सिगरेट, व्यभिचार असं पापामध्ये पडून येशू बरोबर स्वर्गाला न जाता ख्रिस्त विरोधच्या कालामध्ये पृथ्वीवर राहणार, त्या लोकावर येशू स्वतः स्वर्गातून एकवीस पीडा पाठवणार आहे. किती पीडा पाठवणार आहे?
एकवीस.
एकवीस पीडा. ते एकवीस पीडा देवाचे वचन तीन विभाग करीत आहे. कस काय तीन विभाग इथे लिहिलेलं आहे बघा. त्या कोपऱ्यात सात शिक्क्यांची पीडा, वरती लिहिलेलं आहे एक दोन तीन चार पाच सहा सात. पहिला सात शिक्क्याची शिक्क्यांची पीडा. दुसरं काय लिहिलेलं आहे? सात करण्यांची पीडा. एक दोन तीन चार पाच सहा सात, सात करण्यांची पीडा. आणि तिसरा सात वाट्यांची पीडा. एक दोन तीन चार पाच सहा सात, सात वाट्यांची पीडा. सात शिक्क्यांची पीडा, सात करण्यांची पीडा, सात वाट्यांची पीडा. सात सात सात, टोटल किती झालं? किती झालं? एकवीस पीडा येशू पाठवणार. कुणावर? जे लोक आता येणार येशू बरोबर स्वर्गाला जाणार नाही, ख्रिस्तूच्या कालामध्ये पृथ्वीवर राहणार, त्या लोकांवर येशू स्वतः स्वर्गातून एकवीस पीडा पाठवणार. त्या एकवीस पीडा देवाच्या वचन दोन विभाग करीत आहे. कस काय एकवीस पीडा देवाच्या वचन दोन विभाग करीत आहे? पहिला साडेतीन वर्ष, दुसरा साडेतीन वर्ष. पहिला साडेतीन वर्षामध्ये काय काय होणार, दुसरा साडेतीन वर्षामध्ये काय काय होणार, लक्ष द्या. सात शिक्क्यांची पीडा, सात करण्यांची पीडा, दोन्ही मिळून पहिला साडेतीन वर्ष. पहिला साडेतीन वर्षामध्ये काय काय होणार सांगा? सात शिक्क्यांची पीडा आणि सात करण्यांची पीडा, दोन्ही मिळून पहिला साडेतीन वर्ष. आणि पहिला साडेतीन वर्षाला देवाचे वचन म्हणत आहे उपद्रव काल. फक्त सात वाट्यांची पीडा मात्र दुसरा साडेतीन वर्ष. आणि दुसरा साडेतीन वर्षाला देवाचे वचन म्हणत आहे महा उपद्रव काल. पहिला साडेतीन वर्ष काय आहे? उपद्रव काल. दुसरा साडेतीन वर्ष महा उपद्रव काल. बर, आता येशू आला, तुम्ही आणि मी कस काय स्वर्गाला जाणार? आणि ख्रिस्तपूर्वचा काल पृथ्वीवर सुरू होणार कधी? आता येशू आला तर आपण कस काय स्वर्गाला जाणार ते आता आपण बघणार आहे. पहिला थेस्सलनीकरांस अध्याय चार तेरा ते अठरा. आता येशू आला तर आपण कस काय स्वर्गाला जाणार आणि ख्रिस्तपूर्वची काल पृथ्वीवर सुरू होणार कधी, कस काय आपण बघूया. पुढे वाचा. हा वाचा.
बंधुजन हो,
बंधुजन हो,
झोपी गेलेल्या लोकांविषयी तुम्ही अजान नसावे अशी आमची इच्छा आहे.
ऐका एक मिनिट.
यासाठी
बंधुजन हो, झोपी गेलेल्या लोकांविषयी तुम्ही अज्ञान नसावे अशी आमची इच्छा आहे. झोपी गेलेले लोक म्हणजे कोण आहे? मेलेले लोक. त्याच्या वरी असलेले हेडलाईन वाचा सिस्टर, हेडलाईन वाचा.
मेलेल्या ख्रिस्त शिष्यांबद्दल समाधान.
मेलेल्या ख्रिस्त शिष्याबद्दल समाधान. कुणा कुणाविषयी? मेलेल्या ख्रिस्त शिष्याबद्दल. आता परत वाचा.
हा, बंधुजन हो, बंधुजन हो,
बंधुजन हो, झोपी गेलेल्या लोकांविषयी तुम्ही अजाण नसावे अशी आमची इच्छा आहे.
हा हा लक्ष द्या, जो मी बोलतो ना, बंधुजन हो, झोपी गेलेल्या लोकांविषयी तुम्ही अज्ञान नसावे अशी आमची इच्छा आहे.
यासाठी
यासाठी की हा
ज्यांना आश-, आशाच नाही,
ज्यांना आशाच नाही
अशा बाकीच्या लोकांस
अशा बाकीच्या लोकांसारखे
तुम्ही खेद करू नये.
ज्यांना आशा नाही असं बाकीच्या लोकांसारखे तुम्ही खेद करू नये. ऐका, बाकीच्या लोक म्हणजे कोण? ज्याने येशूवर विश्वास ठेवले नाही असं लोक, बरोबर आहे ना? ऐका, ज्यांना आशा नाही असं बाकीच्या लोकांसारखे तुम्ही खेद करू नये. लक्ष द्या. आता बघा, बाकीच्या लोक म्हणजे इतर लोक. इतर लोकांच्या घरी कोणीतरी मेलं ते भरपूर रडतात, माती घेणार, डोक्यात घालणार, ऊर बडवून घेणार, भरपूर रडतात. कशाला भरपूर रडणार? ते लोकांना आशा नाही. काय आशा नाही? मला सोडून गेलेल्या माझ्या नवरा असू द्या, पत्नी असू द्या, लेकरे असू द्या, आई वडील असू द्या, कोणी असू द्या, ही माझ्या घरच्या लोकांना, मला सोडून गेलेल्या माझ्या घरच्या लोकांना अजून थोड्याच दिवसामध्ये त्यांच्या तोंड मी देवाच्या राज्यामध्ये बघतो, त्यांच्या बरोबर मी बोलतो. हे आशा बाकी लोकांना नाही, तुम्हाला आहे, तुम्हाला आहे.
आमेन. हालेलुया.
म्हणून वचन सांगत आहे, इतर लोकांच्या घरी कोणीतरी मेले, जसं ते लोक रडतात तुम्ही तसं रडू नका. तुमच्या घरी कोणीतरी येशूवर विश्वास ठेवून मेले का रडा, नको म्हटलेले नाही, रडा, पण इतर लोकांसारखे रडू नका. तुम्ही कसं रडायला पाहिजे? एक आशाने रडा. काय आशा? मला सोडून गेलेल्या ह्या माझ्या घरच्या व्यक्तीला अजून थोड्याच दिवसामध्ये त्यांच्या तोंड मी, मी देवाच्या राज्यामध्ये बघतो, त्यांच्या बरोबर मी बोलतो.
आमेन.
हे आशाने रडा, आशाने रडा.
आमेन.
तेच प्रभूचे वचन म्हणत आहे. पुढे वाचूया. हा,
कारण येशू मरण पावला व पुन्हा उठला
कारण येशू मरण पावला व पुन्हा उठला,
असा जर आपला विश्वास आहे
असा जर आपला विश्वास आहे
तर त्याप्रमाणे येशूद्वारे जे झोपी गेले आहेत त्यांना देव,
त्याप्रमाणे त्याप्रमाणे येशूच्या द्वारे जे झोपी गेलेलं आहे, ऐका, आता येशू येताना येशूवर विश्वास ठेवलेले लोक मात्र उठणार, बाकी लोक उठणार नाही. बाकी लोक कधी उठणार? शेवटच्या न्यायाच्या काली उठणार. समजलं काय? आता येशू येताना ख्रिस्तामध्ये मेलेले लोक पहिला उठणार. नेक्स्ट सेकंड ख्रिस्तामध्ये जिवंत असणार तुमच्या माझ्या रूप बदलणार.
उठलेले लोक, बदललेले आपण सगळे एकत्र येशू बरोबर स्वर्गाला जाणार.
आमेन.
समजलं काय? ओके. आता येशू आला, ख्रिस्तामध्ये मेलेले लोक पहिला उठणार. पुढे वाचा. हा.
त्यांना देव त्यांच्याबरोबर आणील.
हा हा
प्रभूच्या वचनावरून
ऐका, प्रभूच्या हा प्रभूच्या वचनावरून हा
आम्ही हे तुम्हाला सांगतो की
आम्ही हे तुम्हाला सांगतो की
प्रभूचे येणे होईपर्यंत जे आपण
प्रभूचे येणे होईपर्यंत हा
जे आपण जिवंत असे उरू
जे आपण जिवंत असे उरू. आपण आपण म्हणजे कोण? रस्त्यामध्ये जाणार येणार नाही. आपण म्हणजे कोण? विश्वासी लोक.
आमेन.
आता येशू येताना जे आपण प्रभूमध्ये राहणार आपण हा
ते आपण झोपी गेलेल्यांच्या आघाडी जाणारच नाही.
हा झोपी गेलेले लोकांच्या आघाडी जाणार नाही. पुढे वाचा. हा
कारण कारण आज्ञाध्वनी
कारण आज्ञा दोन्ही
आद्य आद्यदूतांची वाणी
आद्य देवदूतांची वाणी व देवाच्या तुतारीचा नाद होत असता
व देवाची तुतारीचा नाद हो, होत असता प्रभू प्रभू स्वतः स्वर्गातून उत- उतरेल
प्रभू येशू स्वतः स्वर्गातून उतरेल. हा
आणि ख्रिस्तामध्ये जे मेलेले आहेत ते
आणि आता आता येशू येताना ख्रिस्तामध्ये जे मेलेले आहे
ते पहिल्याने उठवतील.
ते पहिल्याने उठतील.
आमेन.
आता येशू येताना ख्रिस्तामध्ये मेलेले लोक पहिल्याने उठतील. हा
नंतर जिवंत उरलेले आपण त्यांच्या बरोबर
एक मिनिट, नंतर जिवंत उरलेले आपण ते, ते थांबा. आता येशू येताना ख्रिस्तामध्ये मेलेले लोक पहिला उठणार, ते उठले नेक्स्ट सेकंड जिवंत उरलेले आपण आपलं रूप बदलणार.
आमेन.
आता येशू येताना ख्रिस्तामध्ये मेलेले लोक पहिला उठणार, नेक्स्ट सेकंड जिवंत असणार आपले रूप बदलणार. आपले रूप आपण आपण म्हणजे आपण म्हणजे रस्त्यामध्ये जाणार येणार नाही. आपण म्हणजे विश्वासी लोक आपले रूप बदलणार. आता येशू येताना ख्रिस्तामध्ये मेले लोक पहिला उठणार, नेक्स्ट सेकंड आपले रूप बदलणार. बदलून आ आता येशू येताना ख्रिस्तामध्ये मेलेले लोक उठल्या, नेक्स्ट सेकंड आपल्या रूप बदलणार. बदलून त्यांच्या बरोबर, तेथून वाचा, त्यांच्या बरोबर हा उठलेले लोका बरोबर हा
त्यांच्या बरोबर प्रभूला सामोरे होण्यासाठी
प्रभूला सामोरे होण्यासाठी. तिथपर्यंत भिवू नका आणि क्लिअर वाचा. आणि उठले ख्रिस्तामध्ये मेले लोक उठल्यानंतर जिवंत असणारा आपले रूप बदलणार. बदलून उठले लोक बरोबर प्रभूला सामोरे होण्यासाठी हा
मेघारूढ असे अंतराळात घेतले जाऊ.
मेघारूढ असे अंतराळात घेतले जावो.
आ- आणि तसेच सदा सर्व काळ प्रभूजवळ राहू.
आणि तसेच सदा सर्वदा प्रभू जवळ राहू.
आमेन. हालेलुया.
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 आता येशू येणार. आता येशू येताना ख्रिस्तामध्ये मेलेले लोक पहिला उठणार, नेक्स्ट सेकंड आपले रूप बदलणार. उठलेले लोक बदललेले, आपण सगळे एकत्र येशू बरोबर येशू बरोबर स्वर्गाला जाणार. आणि तसंच सदा सर्वदा कुठं राहणार?
आमेन.
कुठं राहणार? कुठं राहणार?
प्रभूजवळ.
स्वर्गामध्ये राहणार, पण स्वर्गामध्ये म्हणून लिहिलेले नाही, प्रभू जवळ राहू. स्वर्गामध्येच राहणार, पण बायबलमध्ये लिहिलेलं आहे प्रभू जवळ राहू. कशाला स्वर्गामध्ये म्हणून लिहिलेलं आहे? लिहिलेले नाही. स्वर्गामध्ये राहणार, पण सदा सर्वदा स्वर्गामध्ये राहणार नाही, फक्त सात वर्ष राहणार.
आमेन.
सात वर्ष आपण स्वर्गामध्ये असताना पृथ्वीवर कुणाचे राज्य होणार? पृथ्वीवर कुणाचे राज्य होणार? कुणाचे राज्य होणार? ख्रिस्तवरचे काल होणार. आपण स्वर्गामध्ये सात वर्ष असताना पृथ्वीवर ख्रिस्तवरचे राज्य होणार. आणि ख्रिस्तवरचे काल पृथ्वीवर संपवताना जे तुम्ही आणि मी येशू बरोबर स्वर्गामध्ये आहे, आपण परत स्वर्गातून उतरणार पृथ्वीवर. कशासाठी? कशासाठी? एक हजार वर्ष राज्य करण्यासाठी. एकदा येशू बरोबर स्वर्गातून उतरलं काय आपण पृथ्वीवर, ते एक हजार वर्ष राज्य झाल्यानंतर नवे आकाश, नवे पृथ्वी, नवे यरुशलेम करून इकडेच प्रभू आपल्याला ठेव.